मनुवादी सरकारने मागासवर्गीय समाज बांधवाचे मोठे नुकसान केले, डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांचे प्रतिपादन. परभणी मागील अडीच वर्षापासून कुठल्याही दलित वस्तीला यांनी निधी दिला नसून महात्मा फुले महामंडळ, अण्णाभाऊ साठे महामंडळ आणि इतर मागासवर्गीय महामंडळांना पैसे दिलेले नाही. फिलॉसॉफी करणाऱ्या विद्यार्थ्यांना फिलॉसॉफीसाठी असणारी शिष्यवृत्ती दिली नाही. तसेच परदेशात शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीही दिली नाही आणि मागासवर्गीय कर्मचाऱ्यांचे पदोन्नती आरक्षण जाणीवपूर्वक रद करत ठेवले. जाणीवपूर्वक मागासवर्गीय समाज बांधवांचे या मनुवादी महायुती सरकारने मोठे नुकसान केले आहे. त्यामुळे या निवडणुकी महायुती सरकार हे मुळासकट उठून टाका असे म्हणत महाविकास आघाडीचे उमेदवार कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पाठीशी संपूर्ण आंबेडकरी जनतेने ताकदीने उभे राहून त्यांना भरघोस मताने निवडून द्यावे असे आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रचार सभेनिमित्त आयोजित जनसमुदायाला उपस्थित करताना संबोधित करताना म्हणाले. परभणी शहरातील अजिंठा नगर हडको परिसरात महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रचार सभेचे आयोजन सोळा नोव्हेंबर रोजी करण्यात आले होते. या सभेला परभणी जिल्ह्याचे खासदार संजय जाधव व डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सभा घेण्यात आली. यावेळी मंचावर शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष भाई कीर्तिकुमार बोरांडे, शिवसेना सह संपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, पी एस कागदे, काँग्रेसचे नगरसेवक महमूद खान, ॲडव्होकेट मुजाहिद खान, तसेच रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष आशिष वाकुडे, सतीश भिशे, जिल्हाध्यक्ष भीमशक्ती, तसेच अमोल गायकवाड, सुभाष जोंधळे, सुधीर कांबळे, गौतम दादा भराडे, राहुल कांबळे, कैलाश पतंगे यांच्यासह या जाहीर सभेच्या संयोजनात समितीतील प्रमुख पदाधिकारी मिलिंद घुसळे, बबलू घागरमाळे, यशवंत खाडे, भगवान गुबडे, पी एस गायकवाड, अमरदीप हत्तीअंबिरे, शेख बाबूभाई, जीवन पैठणकर व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. सभेला संबोधित करताना खासदार संजय जाधव म्हणाले की महायुती सरकारच्या नेत्यांनी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून लाडकी बहीण योजनेला दिले नाहीत. समाज कल्याण विभागाला असणारा मागासवर्गाचा निधी तसेच अल्पसंख्याक विभागाचा निधी वापरून तो लाडक्या बहीण योजनेला लावला. सरकारी तिजोरीत खडखडाट असताना सुद्धा लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून महायुती सरकारने केविलवाणा प्रयत्न केला असा आरोपही त्यांनी केला. महायुती सरकारवर त्यांनी ही योजना त्यांच्या सोयीसाठी केलेली आहे आणि तो दिलेला पैसा हा त्यांच्या बापाचा नाही, तो पैसा आपलाच आहे. लोकसभेला त्यांना मोठा फटका बसला म्हणून लाडकी बहीण योजना त्यांनी चालू करून त्या माध्यमातून राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केला आहे असाही आरोप त्यांनी यावेळी केला. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर राहुल पाटील हे उच्च शिक्षित असून त्यांच्या माध्यमातून मागील दहा वर्षापासून मोठे कामे झाली आहेत. यंदाही त्यांना आपण भरघोस मताने निवडून द्यावे असे त्यांनी उपस्थित जनसमुदायाला आवाहन केले आहे. यावेळी अजिंठा नगर, हर्षनगर, स्वच्छता कामगार कॉलनी आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही सभा यशस्वी करण्यासाठी संयोजन समितीचे मिलिंद घुसळे, बबलू घागरमाळे, यशवंत खाडे, भगवान घुबडे, पी एस गायकवाड, शेख बाबूभाई, शुभम तुडमे, इरफान काजी, अमोल कांबळे यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज आपण परभणीचे कार्यसम्राट आमदार राहुलजी पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी मंचावर उपस्थित असलेले परभणी जिल्ह्याचे लाडके खासदार आदरणीय बंडू जाधव साहेब यांच्यासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आपण. जे नांदेडमध्ये गेल्या दीड वर्षापूर्वी भालेराव या तरुणाचा खून झाला होता नांदेडमध्ये आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्याचा, तुम्ही सर्वजण ऐकत असाल. तो जे का जो तो खून ज्यांनी केला तो शिंदे गटाचा जिल्ह्याचा प्रमुख नांदेडचा होता आणि तसा उमेदवार आज आपल्या इथं त्या पक्षाचा इथं उमेदवार उभा आहे. त्या पक्षाच्या उमेदवाराला आपल्याला गाडून टाकायचं आहे आणि इथं मशालीला मतदान करून जास्तीत जास्त मताने आपल्या माणसाला निवडून आणायचं आहे. इथं ही बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आणि आपले सर्व युवक माता भगिनी जे आहेत ही एक आपली दिशा देणारी आणि आंबेडकर चळवळीला ह्या हडको परिसरातील जो जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात मराठवाड्यात चळवळ होती त्या हडकोतून गौतमनगर हडकोतून सुरू होती. ज्यावेळेस आपण पाचशे ऐंशी किलोमीटरची धम्मयात्रा परभणी ते चैत्यभूमीतून काढली त्यावेळेस माझे सर्व हे उपासक तुम्ही सर्व ताकदीनं माझ्यासोबत होतात. बाबासाहेबांचं स्वप्न होतं धम्माचं चक्र गतिमान करायचं आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आपण गतिमान करण्याचं काम केलं. त्या यात्रेमध्ये माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून ताकदीनं कोण होतं तर आदरणीय बंडू जाधव साहेब होते, राहुल पाटील साहेब होते. हे सुद्धा मला तुम्हाला नम्रपणे इथं सांगायचं आहे की सर्व धर्मसमूह लोकांना घेऊन चालणारे आपले खासदार आणि आमदार आहेत. मी तुम्हाला नम्रपणे एवढीच विनंती करतो की आपले जे एरिया आहे आपलं मतं कुठल्याही प्रकारचं आपल्याला वंचित वगैरे न देता, तुम्ही पाहित असाल वंचित आघाडीचा उमेदवार इथं उभा नाही, त्याचा होता ते फॉर्म रिजेक्ट झाला आहे, म्हणून आपलं मतदान इकडं तिकडं न देता जातीवादी सरकार आहे, हे मनुवादी सरकार आहे, आर एस एसचं सरकार आहे. अडीच वर्षापासून यांनी कोणत्याही दलित वस्तीला निधी दिला नाही, महात्मा फुले महामंडळाला पैसे दिले नाहीत, अण्णाभाऊ साठे महामंडळाला पैसे दिले नाहीत, फेलोशिपच्या माझ्या विद्यार्थ्यांची फीस दिली नाही, ज्यांना परदेशामध्ये जायचे विद्यार्थी त्यांना सुद्धा पैसे दिले नाहीत आणि कसल्याही प्रकारचं आरक्षण वगैरे आपले जे पद पदोन्नती आहे त्या समजा रखडलेल्या आहेत. ते जर करायचं असेल आपल्याला तर आदरणीय राहुल पाटील साहेबाला प्रचंड मताने निवडून देऊन हे सरकार आपल्याला महाआघाडीचं महायुतीचं उघडून फेकायचं आहे. आणि मला तुम्हाला लास्ट एकदा जाता जाता सांगायचं आहे, आपण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. आपण ताकदीनं जसं बाबासाहेब आंबेडकरांनी आर एस एस सोबत अखेरपर्यंत फाईट केली, त्यांनी कधीही तडजोड केली नाही आर एस एस सोबत आणि कधीही भाजपासोबत तडजोड केली नाही. काँग्रेस पक्षानं त्यांना पहिले कायदे मंत्री भारताचं केलं, त्याच पद्धतीनं आपण चातुर्य आहोत. आपले वीस तारखेला गनिमी कावा मशालीच्या चिन्हावर निशाणी टाकून तेवीस तारखेला या इथल्या गद्दार उमेदवाराला दाखवायचं की आम्ही बी काही कमी नाहीत, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या अवलादीचे लेकर आहोत, हे त्याला आपल्याला मतदान पेटीतून दाखवायचं. एवढं मी तुम्हाला बोलतो आणि खासदार साहेब बोलणारे थांबतो. तुम्ही सर्वजण सात वाजल्यापासून इथं आलात, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं आभार व्यक्त करतो. इथं ह्या संयोजन समितीमध्ये मिलिंद घोळसरे असतील, अमरदेव हत्यामिरे असतील, यशवंत खाडे असतील, बबरू घागरबळे असतील, अमोल धाडे असतील, राहुल मकासरे असतील आणि त्यांच्या सर्व टीमचं राहुल वैवाळ आहेत. मी सर्वांचं मंचावरच्या नेत्यांचं नाव न घेता माफी मागतो. सर्वांचं मी आयोजन समितीचं स्वागत करतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय भीम.